दादा संजय जाधव युवा फाउंडेशन भव्य रक्तदान शिबिर संपन्न. कोपरगाव तालुक्यातील असलेल्या वारी गावातील जा जय दादा संजय जाधव युवा प्रतिष्ठानच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. हे रक्तदान चोवीस एक दोन हजार सव्वीस रोजी सकाळी नऊ ते दोन यावेळेस आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून कोपरगाव तालुक्याचे विद्यमान आमदार आशुतोष काळे तसेच सोमय्या कारखान्याचे मॅनेजिंग डायरेक्टर संचालक सुहास घोडके हे होते. जयदादा युवा फाउंडेशनच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिरासाठी साईबाबा संस्थांच्या रक्तपेढीने सहकार्य केले होते. हा कार्यक्रम दरवर्षी घेण्यात येत असल्यामुळे हा कार्यक्रम यंदाही प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये घेण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी जयदादा संजय जाधव युवा फाउंडेशनचे सर्व सदस्य व मित्रमंडळ यांनी विशेष परिश्रम घेतले होते. यामध्ये विशेष करून मान्यवर म्हणून या रक्तदान शिबिराच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने तालुक्याचे आमदार आशुतोष काळे तसेच राष्ट्रवादी युवा काँग्रेसचे तालुका अध्यक्ष चारुदत्त शेनगर, पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष काका कोयटे, या कारखान्याचे मॅनेजिंग डायरेक्टर सुहास घोडके, विजयसिंग गायकवाड, बद्रिअप्पा जाधव, विजय गायकवाड, रमेश टेके, नवनाथ आप्पा जाधव, रमेश कोकाटे, अण्णासाहेब ठोंबरे, सुरेश जाधव आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. तर या कार्यक्रमाच्या आयोजनासाठी विशेष करून गणेश महापुरे, विशाल मोरे, आकाश बर्डे, अश अशोक गायकवाड, प्रतीक विंचू, नितीन जगताप, नाना भारुड भारुड समर्थ चव्हाण, आदेश आदमाने, सागर महापुरे, पांडुरंग निकाळे निकाळे विजय जगताप, गणेश जाधव, नामदेव जाधव, उदय जाधव, स्वामी कर्डिले, आनंद जगताप, सद्दामभाई शेख, संदीप आगे, राजेंद्र शिंदे, बंटी शेळके, कोक लाळा जाधव, संभाजी जाधव, भगवान पठाडे, बाबासाहेब शिंदे, वशीमभाई शेख, विठ्ठलभाई जाधव तसेच जय दादा संजय जाधव युवा फाउंडेशनचे सर्व सदस्य, पदाधिकारी तसेच वारी गावातील ग्रामस्थ बहुसंख्येने यावेळी उपस्थित होते.
नाना शेळके, विजूकाका गायकवाड यांना विनंती आहे की आपण सत्कार करण्यासाठी पुढे यावे.
या भव्य रक्तदान शिबिरामध्ये त्र्याहत्तर जणांनी सहभाग नोंदविला होता. तर यामध्ये विशेष करून महिलांनी देखील सहभाग नोंदविला होता. त्यामध्ये कविता महापुरे, सोनाली महापुरे हे देखील यावेळी रक्तदानास उपस्थित होत्या.
रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान असं मानलं जातं, कारण की रक्तदान रक्तामधून आपण अनेकांचे जीव वाचवण्याचं काम त्या ठिकाणी करत असतो आणि म्हणून हे सर्वश्रेष्ठ दान हे मानलं जातं. आणि म्हणून जयदादांच्या स्मरणार्थ मुद्दामून त्यांचे सर्व मित्र आणि सर्व त्यांच्यावर प्रेम करणारे तरुण पोरं यांनी हे रक्तदान शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. याच्यामध्ये जास्तीत जास्त लोकांनी रक्तदान करावं, याचा फायदा रुग्णांना त्या ठिकाणी होईल. हा जे काय असेल ते पात्र म्हटल्यानंतर त्याचं सगळं झालं, ज्या काही कंडिशन असतील, जास्तीत जास्त रुग्णांना याचा फायदा होईल. आणि एका रक्तदानातून बऱ्याच गोष्टी म्हणजे प्लाझ्मा असेल, प्लेटलेट असतील, तुमचं बाकीचे घटक असतील, याचे वेगळ्या वेगळ्या गोष्टी करून त्या ठिकाणी अनेकांना त्याचा फायदा रक्ताच्या माध्यमातून होतो. म्हणून रक्तदानाला तेवढं महत्त्व आपण सर्वांनी दिलं पाहिजे. मी आपल्या सर्वांना तेवढीच विनंती करेल. आपल्या सर्वांच्या वतीने जय दादा संजय अण्णा संजय अण्णा यांच्या स्मृतीला अभिवादन करतो. आपल्या ग्रामपंचायतच्या इलेक्शनमध्ये घरातील एक कुटुंबातील सदस्य सरपंच पदाला उभा आहे आणि जबाबदारी प्रत्येक कुटुंबातील सदस्याची आहे हे समजून त्या तरुणांनी जे काही आजार असेल तो अंगावर काढला आणि ज्यावेळेस विजय झाला त्याच्यानंतर त्या सगळ्या गोष्टीसाठी उपचार घेण्यासाठी म्हणजे रिझल्टच्या दिवशी पण निवडणूक पार पाडली आणि मग त्या आजारावर उपचार घ्यायचं त्या ठिकाणी आजार मला झालेला आहे किंवा मला बरं वाटत नाही हे सांगितलं. म्हणजे जोपर्यंत आपली लढाई चालू आहे तोपर्यंत त्या लढाईमध्ये, त्या निवडणुकीमध्ये प्रत्येकाची जबाबदारी समजून त्या जबाबदारीच्या साठी पूर्ण ताकद लावून प्रचार केला, मतदान घडवून आणलं आणि तो आजार त्या ठिकाणी वाढला. त्याच्यामुळे खऱ्या अर्थाने या गोष्टी त्या ठिकाणी झाल्या. तर असा आपणचा पुतण्या, तुमचे नातू, तर असा पुतण्या प्रत्येकाला मिळावा, भाग्यवान चुलते म्हणून तुम्ही त्या ठिकाणी आहे. पूर्णपणे निवडणुकीमध्ये झोकून देऊन काम केलं. आपल्या इथं त्याला वेगळं एक त्या ठिकाणी स्वरूप मिळालं. मी आपल्या सर्वांच्या वतीने पुन्हा एकदा श्रद्धांजली अर्पण करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
आज आपण जयदादा संजय जाधव युवा फाउंडेशनच्या वतीने दोन हजार सव्वीस या वर्षामध्ये आपण रक्तदानाचं भव्य आयोजन केलेलं आहे. तरी या ठिकाणी आपण बघू शकता, हे भव्य रक्तदानाला आपल्याला चांगला प्रतिसाद मिळत आहे. त्याच अनुषंगाने आज हे दुसरं वर्ष आहे आपलं रक्तदान शिबिर भरवण्याचं. रक्तदानाचं महत्व हे प्रत्येक नागरिकाला अवगत झालं पाहिजे, कळलं पाहिजे. रक्तदान का करावं, कशासाठी करावं, कोणासाठी करावं याची आपल्याला कल्पना पाहिजे. कारण की रक्तदान हे एकमेव असं आहे की त्या थ्रू आपण एखाद्याचा जीवही वाचू शकतो आणि जीवनदानही देऊ शकतो. तसेच आपण रक्तदान केल्याने आपल्यालाही त्याचे फायदे होतातच, हे आपल्याला माहिती पाहिजे. रक्तदान केल्याने आपल्या बॉडीमध्ये परत नव्याने रक्त तयार होतं, पूर्ण बॉडी रिफाईन, रक्त रिफाईन होतं. तर त्याच प्रमाणे प्रत्येक नागरिकाने आपलं रक्त रिफाईन व्हावं किंवा आपल्याला शरीर निरोगी राहावं यासाठीही रक्तदान केलं पाहिजे. आणि समोरच्या दुसऱ्या एखाद्या व्यक्तीला रक्ताची गरज असेल तर त्या व्यक्तीचा जीव वाचवावा यासाठी आपण आपल्याकडून एक हे सर्वश्रेष्ठ दान, जगामध्ये असं कोणतंही दान नाही का ते रक्ताहून श्रेष्ठ आहे म्हणून, सर्वश्रेष्ठ दान म्हणून आपण रक्तदान म्हणून ओळखलं जातं. तसेच या जगामध्ये आज विज्ञान एवढ्या पुढे गेलं आहे की असंभाव्य गोष्टी जगामध्ये तयार होतात. असंभाव्य एकही गोष्ट अशी नाही की ती तयार होत नाही, परंतु रक्तदान हे रक्त हे एकमेव असं आहे की ते या जगामध्ये तयार झालेलं नाही. कारण की रक्त आजपर्यंत कोणत्याही शास्त्रज्ञांनी कोणतीही लॅब अशी झालेली नाही की तिथं रक्त झालेलं नाही. तर रक्तदानाचं महत्व एवढं मौल्यवान आहे की आपण हे कळालं पाहिजे आणि ह्योच हाच आमचा प्रयत्न आहे. दरवर्षी आपण रक्तदान भरवतो. जयदादा संजय जाधव युवा फाउंडेशन वारी या ग्रुपने गेल्या वर्षी जवळपास ऐंशी ते पंच्याऐंशी बॅग पर्यंत आपण रक्तदानाचं सा-, शिर्डी साई संस्थान पतपेढी शिर्डी या ठिकाणी आपण पतपेढी बोलवतो, त्यांना आपण रक्तदान रक्तपुरवठा करतो. तसेच शिर्डी संस्थांचाही आपल्याला चांगला प्रतिसाद आहे. तसेच आपले सर्व मित्र परिवार जयदादा संजय जाधव युवा फाउंडेशनचे सर्व सदस्य हेही याला चांगला योगदान देतात. आपण जयदादा संजय जाधव युवा फाउंडेशनच्या वतीने विविध प्रकारचे कार्यक्रमही राबवतो. सामाजिक कार्यक्रम आपण साई अनाथ आश्रमामध्ये जाऊन तिथं मुलांना वगैरे अन्न वस्त्र या सर्व गोष्टीचा त्याच्या वाढदिवसानिमित्त आपण वाटप करत राहतो. लायन्स क्लब कोपरगावमध्ये आहे, तिथंही आपण जयदादा संजय जाधव युवा फाउंडेशनच्या वतीने विविध कार्यक्रमाचे आयोजन करतो. नवरात्रामध्ये कार्यक्रम करतो. गावामध्येही विविध प्रकारचे सामाजिक उपक्रम राबवतो, जेणेकरून लोकांना जनजागृती होईल असे आपण उपक्रम राबवतो. आणि जयदादा संजय जाधवचा प्रत्येक सदस्य हा आपल्या गावाचं, आपल्या ग्रुपचं आणि आपल्या तालुक्याचं नाव पुढं कसं जाईल याचा पूर्णपणे विचार करून सगळं सर्व उपक्रम राबवतो आपण. तसेच उपस्थित आपल्या या ठिकाणी सुरेश भाऊ जाधव असतील, आमचे सहकारी गणेश महापुरे असतील, नाना भारुड असेल, आकाश बोर्डे असतील, संजू जाधव असतील, शशीभाऊ असतील, प्रतीक विंचू, प्रमोद भाऊ कोतडे असतील, सागर महापुरे, सर्व वारी ग्रामस्थ, विशाल मोरे हे सर्व आपल्याला उत्सुकता असा प्रतिसाद देतात. त्यांचं या ठिकाणी आपण आभार मानतो. धन्यवाद.